बहिणींनो, सगळ्यांच्या कमेंट होत्या आपल्या गुगल पिन विषयी. आपला हा त्याच्याविषयीच व्हिडिओ आहे. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, जेव्हा आपलं चॅनल मोनोटाईज होतं, आता बरेच आपल्या काही बहीण भावाला माहिती नसतंय की बाबा गुगल पिनसाठी काय काय लागतंय आणि आपलं चॅनल मोनोटाईज कसं होतं, मोनोटाईज करण्यासाठी काय लागतं. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल. तर भावांनो बहिणींनो, जर तुम्हाला चॅनल मोनोटाईज करायचं असेल, तुम्ही यूट्यूबवर काम करण्यासाठी उत्सुक असता, जर तुमच्याकडे टाइम असेल तरच यूट्यूबवर काम करा. मी खरं हात जोडून तुम्हाला सांगतो, कारण की विनाकारण वेळ वेस्ट घालू नका. जर तुमच्याकडे यूट्यूबवर काम करण्यासाठी टाइम असेल तरच तुम्ही काम करा, कारण की यूट्यूबवर खूप मेहनत करायला लागते. तुमचं नशिबात जर असेल तरच तुम्ही ग्रो होऊ शकता किंवा व्हायरल होऊ शकता. भविष्यात व्हायरल लवकर होत नाही माणूस. तर हार मानू नका. आम्ही 2 वर्षे कंपल्सरी काम करत गेलो, करत गेलो. आम्ही कोणाची कधी मदत घेतली नाही, कोणाचा कधी सहारा घेतला नाही. यूट्यूबवरती असे भरपूर सारे व्हिडिओ येत आहेत, तर ते व्हिडिओ बघून आपण नक्कीच सक्सेस होऊ शकतो. हे खरं आहे, 100% खरं आहे आणि मी मानतो त्याला, आणि तुम्ही तसं करू शकता. आणि आपला व्हिडिओ काढण्याचा मुद्दा, मी आता येतो मुद्द्यावर. तर तुमच्याकडे टाइम असेल, जर तुम्ही खरंच व्हिडिओ टाकत असाल तर कोणाची कॉपी करू नका. जे आपले व्हिडिओ आहेत तेच टाका आणि तेच दाखवण्याचा प्रयत्न करा. जे तुमच्या जीवनात घडतंय आणि जे आमच्या जीवनात घडतंय आम्ही तेच दाखवण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला भरपूर सारे लोक हसत होते, काय हसतात ना, अजून पण हसतात.
अजून पण असतात.
पण ज्या दिवशीपासून माझा गुगल पिन आला त्या दिवशीपासून मला आता हसायचं त्या लोकांनी बंद केले, कारण की त्यांना माहीत झालं की बाबा हा हे खरोखर काहीतरी सत्य आहे आणि खरी गोष्ट आहे. आणि खरोखर मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, ही खरं गोष्ट आहे की आपल्याला गुगल पिन पुन्हा मी तुम्हाला दाखवतो. हा फक्त 7 दिवसामध्ये आम्हाला आलेला आहे. आमचा 2 वर्षाचा प्रवास आम्ही खूप मेहनतीने केला, खूप जीव लावून केला, पण अर्चनाची तब्येत खराब असल्यामुळे आमचा प्रवास हा स्टॉप झाला. तर आपलं चॅनल मायनसमध्ये गेलं. बरेच जण आम्हाला सांगत होते की चॅनल ग्रो लवकर होत नाही, आता तुमचं चॅनल मायनसमध्ये गेलं. पण फक्त अर्चनाने हे चॅनल 2 महिन्यामध्ये एवढं ग्रो केलंय की त्याच्यानंतर 60 दिवसात आपल्याला गुगल पिन आलेला आहे. मग विचार करा, 2 महिन्यामध्ये आपण हे पूर्ण सक्सेस करू शकतो, तर तुम्ही करू शकता. आणि आता याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट आधार कार्ड ॲड्रेससाठी आणि पॅन कार्ड. जर तुमचा 18+ असेल तरच तुम्ही चॅनल तुमचं मोनोटाईज करू शकता किंवा नाही. तर तुम्हाला पॅन कार्ड लागतं आणि आधार कार्ड लागतं याच्यासाठी. म्हणजे आधार कार्डनं तुमचा ॲड्रेस.
आणि यांनी पण काही शिकलेले नाही तरी पण त्यांनी चॅनल मोनोटाईज केलं आणि गुगल पिन पण आपला आलेला आहे.
आणि हो, माझं जास्त शिक्षण झालेलं नाहीये, मी फक्त दुसरी पास आहे. पण दुसरी पास म्हणजे आता मी बघा, पण तरी पण आम्ही कोणाची मदत न घेता, अर्चनाला विश्वास नव्हता, अर्चना बोलत होती आपण कोणाकडे तरी जाऊ. मी म्हटलं तसं नाही, आपण स्वतःच मोनोटाईज करू. आणि खरंच आम्ही स्वतःही मोनोटाईज केले, आम्हाला खूप आनंद होतोय. आम्हाला माहिती नाही बरं का याच्यावर पैसे येतील का येत नाहीत, का पैसे येऊ शकतात, हे काही गोष्टी आम्हाला माहित नाहीत. आम्हाला फक्त एवढंच माहित होतं की चॅनल मोनोटाईज होते आणि ते आम्ही सक्सेसफुली मोनोटाईज केलेला आहे. हा आहे त्याचा गुगल पिन आणि इकडं हा आलेला आहे अर्चना किरण तिनगोटे, आमच्या दोघांच्या नावाने आलेला आहे.
ऍड्रेस.
तर तुम्हाला तसं मेन व्हेरीफाय करण्यासाठी पॅन कार्ड याची खूपच आवश्यकता आहे. ड्रायव्हिंग लायसन असेल तुमच्याकडे तर ड्रायव्हिंग लायसन पण हे होतं, किंवा पासपोर्ट असेल तर पासपोर्टनं पण तुमचं चॅनल मोनोटाईज होऊ शकतं. तर याच्यासाठी 3 मेन महत्वाच्या चीज आहेत. कुठल्या कुठल्या? Driver licence, तो आपण बोलतो ना पासपोर्ट विमानाचा, ते एक लागेल. आणि दुसरं म्हणजे पॅन कार्ड. पॅन कार्ड तर सरासरी तुमच्याकडे असणारच आहे, तर त्यांनी तुमचं लगेच चॅनल मोनेटाईज होऊ शकतं. तर या तीन गोष्टी नक्कीच जवळ ठेवा, त्याच्यानंतर युट्यूबवर काम करा. जर या तीन गोष्टी तुमच्याकडे नसतील तर काम करून मतलब नाही. आपलं स्वतःच आपल्याला अकाउंट आणि आपलं स्वतःच आपल्याला गुगल पिन येईल असं आपण करायचं. तर आपल्या स्वतःचेच आपल्याकडे डॉक्युमेंट पाहिजे, इतर कोणाच्या नावावर कधीच करायचं नाही. आपल्यावर स्वतःवर आपला विश्वास आहे तर आपण स्वतःचेच आपले डॉक्युमेंट याच्यावर लावायचे. तर हे आपल्याला फक्त आलेलं आहे किती दिवसामध्ये? 7 दिवसामध्ये. जर आपण गावाला असतो तर हे याला यायला कदाचित 20 दिवस लागतात, 25 दिवस लागतात, सरासरी 20-25 दिवस लागतात. पण हे आपल्याला फक्त 8 दिवसामध्ये आलेले भावांनो बहिणींनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कळाला असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी मी शॉर्टकटमध्ये आता इथंच थांबतो. आणि नक्कीच लक्षात ठेवा, चॅनल मोनेटाईज करण्यासाठी पॅन कार्ड आणि ॲड्रेससाठी आधार कार्ड, त्याच्यानंतर बँकेचं पासबुक तर ते नंतर करा, पण त्याच्यानंतर काय लागेल तुम्हाला विमानाचं पासपोर्ट आणि ड्रायव्हिंग लायसन्स. ह्या तीन वस्तूमध्ये तुमचं चॅनल 100% मोनेटाईज होते. तर अर्चनाकडे आता या तिन्ही गोष्टी नव्हत्या, अर्चनाकडे फक्त होतं काय?
PAN card, Aadhaar card पण आहे ना, मग झालं ना हो.
PAN card आणि आधार कार्ड. आणि हो, एक सांगायचा मुद्दा, वोटिंग कार्डवर पण होते बरं का भावांनो, हे सांगायचं राहिलं माझ्याकडून त्याच्यासाठी सॉरी. वोटिंग कार्डनं पण तुम्ही मोनेटाईज करू शकता.
वोटिंग कार्ड, पॅन कार्ड.
तर ज्यांच्याकडे वोटिंग कार्ड असेल तरी पण होईल. तर अर्चनाकडे वोटिंग कार्ड पण नव्हतं, आम्ही फक्त अर्चनाच्या पेन कार्डवर हे बघू शकता तुम्ही. न काही माहिती नसताना आम्ही अर्चनाच्या फक्त आणि फक्त पेन कार्डवर हे आपण मागवलेला आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू नंतर पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
दादू.